माणूस गेल्यावर माणसाची किंमत कळते.
चालेल, मी कृष्णाला सांगून येते.
हो दाजी, काय इथं म्हणजे आता तुम्हाला आमच्या गावात येऊन इज्जत घालायची का? काय पेताडा नवरा भेटलाय ताई तुला. अहो तुम्ही कंपनीत चांगले कामाला आहे, तुम्हाला कोणाचा बापाचा आधार नाही म्हणून म्हणलं चला बाबा चांगलं सांभाळेल माझ्या बहिणीला, जीव लावील. तर तुम्ही हे दिवस दाखवले आम्हाला. 3 दिवस झाले माझी बहीण इथं मी सांभाळतोय आणि तिसऱ्या दिवशी आले वरतो आणि घेऊन. कशाला आले आमच्या दारात? निघा आमच्या दारातून.
अरे नाही कृष्णा, असं नको बोलू. ते म्हणतायत ना आता सुधरून वागतो.
अगं ताई, असा माणूस सुधरत असतो का? काय सुधारणार आहे हा पेताड माणूस? तू आता जरी गेलीस ना परत तुला यावाच लागणार आहे. नको जाऊ, वाटोळं होईन ग तुझं, खरंच ताई वाटोळं होईन, तुझी काळजी वाटते मला.
अहो, त्या म्हणताय तर जायचं तर जाऊ ना, तुमचं काय एवढं?
अगं पेताड माणसं कुठं सुधरत असते तुम्ही?
अरे कृष्णा, संसार उद्ध्वस्त होण्यापेक्षा माणूस जर सुधरून वागणार असेल तर त्याला एक संधी द्यायला काय हरकत आहे?